येथे पहिल्यांदाच लंडन ब्रिज युरोपियन स्ट्रीट जे आणलेलं आहे, याची संकल्पना डी जे अम्युजमेंटनी जी साकारली ती खरंच उत्तम आणि चांगल्या पद्धतीची आहे. हे आल्यानंतर ज्यावेळेस प्रेक्षक स्वतः पाहतील, त्याचा अनुभव घेतील, त्यावेळेस त्यांना कळणार आहे. कारण याच्या अगोदर जे कार्यक्रम झालेले आहेत ते शंभर शंभर टक्क्यापेक्षा जास्त यशस्वी झालेले आहेत. लोकांनी त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. लहानापासून थोडा मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला पाहता येईल असं हे हे एक्झिबिशन आहे. या एक्झिबिशनची खासियत म्हणजे असं की इथं आल्यानंतर असं वाटतं आपण बाहेर देशात गेलोय काय, त्याचं फिलिंग आपल्याला येतं येतं. ज्या सर्वसामान्य कुटुंबाला बाहेर देशात जाता येत नाही ते लोक इथं आल्यानंतर त्यांना जी फोटो सेल्फी, फोटोग्राफी जे होतं, व्हिडिओ इंस्टाग्राम त्याच्यावर जे त्यांनी ते व्हायरल करतायत, याच्या माध्यमातून त्यांना खरंच त्याचा आनंद, इतका आनंद मिळतो की त्यांना असं वाटतं की माझी शंभर रुपये एंट्री फी गेलेली, मला काहीच नाही येत. आणि हे शंभर रुपये सुद्धा एक कमी आहे, पण आम्ही यांच्या माध्यमातून ती शंभर रुपये एक नॉर्मली ठेवलेली आहे. इथं आल्यानंतर त्याचा जो आनंद घेतला जाईल त्या आनंदाला खरंच साक्षात्कार जन जो प्रेक्षक वर्ग आहे तो उतरलेला आहे.
प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
प्रेक्षकांना या निमित्ताने एवढंच आवाहन करावं असं वाटतं की या पिंपरी पिंपरी चिंचवड भागामध्ये हे पहिल्यांदाच आलेलं आहे, तर याचा अवश्य आपण लाभ घ्यावा. आपल्या कुटुंबासहित, फॅमिलीसहित इथं येऊन त्याचा जर खरंच तुम्ही आनंद घेतला तर तुम्हाला खरंच चांगलं फिलिंग येईल. येथे पहिल्यांदाच लंडन ब्रिज युरोपियन स्ट्रीट जे आणलेलं आहे, याची संकल्पना डी जे अम्युजमेंटनी जी साकारली ती खरंच उत्तम आणि चांगल्या पद्धतीची आहे. हे आल्यानंतर ज्यावेळेस प्रेक्षक स्वतः पाहतील, त्याचा अनुभव घेतील, त्यावेळेस त्यांना कळणार आहे. कारण याच्या अगोदर जे कार्यक्रम झालेले आहेत ते शंभर शंभर टक्क्यापेक्षा जास्त यशस्वी झालेले आहेत. लोकांनी त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. लहानापासून थोडा मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला पाहता येईल असं हे हे एक्झिबिशन आहे. या एक्झिबिशनची खासियत म्हणजे असं की इथं आल्यानंतर असं वाटतं आपण बाहेर देशात गेलोय काय, त्याचं फिलिंग आपल्याला येतं येतं. ज्या सर्वसामान्य कुटुंबाला बाहेर देशात जाता येत नाही ते लोक इथं आल्यानंतर त्यांना जी फोटो सेल्फी, फोटोग्राफी जे होतं, व्हिडिओ इंस्टाग्राम त्याच्यावर जे त्यांनी ते व्हायरल करतायत, याच्या माध्यमातून त्यांना खरंच त्याचा आनंद, इतका आनंद मिळतो की त्यांना असं वाटतं की माझी शंभर रुपये एंट्री फी गेलेली, मला काहीच नाही येत. आणि हे शंभर रुपये सुद्धा एक कमी आहे, पण आम्ही यांच्या माध्यमातून ती शंभर रुपये एक नॉर्मली ठेवलेली आहे. इथं आल्यानंतर त्याचा जो आनंद घेतला जाईल त्या आनंदाला खरंच साक्षात्कार जन जो प्रेक्षक वर्ग आहे तो उतरलेला आहे.
प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
प्रेक्षकांना या निमित्ताने एवढंच आवाहन करावं असं वाटतं की या पिंपरी पिंपरी चिंचवड भागामध्ये हे पहिल्यांदाच आलेलं आहे, तर याचा अवश्य आपण लाभ घ्यावा. आपल्या कुटुंबासहित, फॅमिलीसहित इथं येऊन त्याचा जर खरंच तुम्ही आनंद घेतला तर तुम्हाला खरंच चांगलं फिलिंग येईल.